Audio Jungle.
गेले अनेक दिवस प्रत्येक राज्यामध्ये जाऊन शेतकऱ्यांशी जो संवाद साधणं सुरू केलं, ही निश्चितच कौतुकास्पद गोष्ट. ही नक्कीच माननीय आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब कृषीमंत्री होऊन गेल्यानंतर अनेक वर्ष देशाचा कृषीमंत्री कोण याचं उत्तर हे आदरणीय पवार साहेबच होतं. पण आता शिवराज सिंग चौहान यांच्या माध्यमातून, यांच्या या अभियानातून शेतकऱ्यांपर्यंत, बांधापर्यंत वैज्ञानिक जात आहेत, संवाद होत आहे, यातून काहीतरी एक सकारात्मक गोष्ट समोर येईल अशी अपेक्षा आपण नक्कीच बाळगूयात. आणि शेतकऱ्यांच्या व्यथा वेदना समजून घेण्यासाठी कृषीमंत्री बांधावर जाणं ही नक्कीच एक आनंदाची आणि दिलासादायक गोष्ट शेतकऱ्यांसाठी सुद्धा आहे. कारण आजच्या परिस्थितीमध्ये शेती हा बाय चॉईस होण्यापेक्षा बाय कंपल्शन होणारा व्यवसाय होतो. ही एक चॅलेंजिंग फेज आहे आणि यामध्ये शेतीमध्ये ॲग्रोक्लायमॅटिक चेंजेस बरोबरच मार्केटिंगच्या ज्या काही सगळ्या गोष्टी आहेत या सगळ्याचं सोल्युशन समोर येण्यासाठी जे विकसित भारताचं स्वप्न बघितल्याचं केंद्र सरकारकडून सांगितलं जातं, त्या दृष्टीने सकारात्मक पाऊल पडेल अशी आपण अपेक्षा बाळगतो.
मला असं वाटत होतं की जी रॅक जे आपलं खत येतं ते बारामतीमध्ये येतं आणि यायला उशीर होतो, इथपर्यंत पोचायला उशीर होतो, शेतकऱ्यांना वेळेवर मिळत नाही आणि त्याचा भावही जादा पडतो. गेली 10 वर्षापासून माझी मागणी आहे की तळेगावला आम्हाला द्या, म्हणजे तळेगावमधून ती रॅक लागली तर ते खत शेतकऱ्यांना जरा कमी दरात मिळेल आणि लवकर मिळेल, वेळेत मिळेल, कारण ट्रान्सपोर्ट आज कमी होईल आणि शेतकऱ्यांच्या वेळेवर जर त्यांना ते मिळालं तर त्या खऱ्या अर्थाने ते समाधानी होतील. दुसरी गोष्ट म्हणजे 5 धरणं आहेत, इथे काय MIDC नाही, त्यामुळे सगळं जीवनमान शेतकऱ्यांचं याच्यावरच म्हणजे शेतीवरच अवलंबून आहे. म्हणून शेतीत असणाऱ्या समस्यांमध्ये अनेक ज्या समस्या आहेत त्याच्यामध्ये कांदा पिकाचं म्हणजे कुठल्याही मालावर निर्यातीची बंदी नसावी, कारण त्यांना निर्यात करता यावं आणि आयात करू नये, हे आपलं मूळ धोरण आहे, ज्याच्यामुळे शेतकऱ्यांना चांगला भाव मिळेल. त्यासाठी मी त्यांना निवेदन दिलं. अनेक आणखीन 2-3 मुद्दे आहेत पण चालू केली पाहिजे.
ज्या ज्या गोष्टी चांगल्या केल्या, म्हणजे आता या पूर्व काळामध्ये डायरेक्ट सबसिडी येत नव्हती, आता ऑनलाईन सबसिडी येते, म्हणजे शेतकऱ्याला कळत पण नाही. कधी कधी अकाउंटमध्ये ज्या वेळेला मेसेज येतो की तुमची सबसिडी जमा झाली. या चांगल्या गोष्टींबरोबर काही गोष्टी ज्या सबसिडीज लेट होतात त्याच्याबद्दल बऱ्यापैकी हे केलं. नैसर्गिक आपत्तीमुळं आता बघा ग्लोबल वॉर्मिंगचा इफेक्ट यावर्षी आपण प्रचंड भोगला आहे आणि त्याच्यामुळं क्रॉप कव्हर आपल्या, तुम्ही जर कधी ड्रोनमधून शूट केलं शेती प्रत्येक गावात तर खूप लोकांनी क्रॉप कव्हरचा वापर करून नवीन पॉली हाऊससारखे नेट हाऊस, पॉली हाऊस हे केले. त्याच्या बाबतीत देखील आपल्याला अधिक सरकारनं तिकडे लक्ष देऊन आता मोकळ्या रानात शेती करायचे दिवस जवळजवळ संपत आले, त्याच्यामुळे कंट्रोल कंडिशनमध्ये शेती होणं गरजेचं आहे आणि त्या कामी केंद्र सरकारने पुढाकार घेऊन अधिकची शेतकऱ्यांना काय मदत करता येईल या बाबतीमध्ये आम्ही
तुम्ही.